प्रभाग क्रमांक नऊ मधून अश्विनी सागर घोडके यांचा नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. नवी Mumbai तील घनसोली येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून अश्विनी सागर घोडके यांनी नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अश्विनी घोडके या शिक्षित उमेदवार असून त्यांचे पती सागर घोडके हे गेल्या पंचवीस वर्षापासून घनसोलीच्या सिम्प्लेक्स परिसरात वास्तव्यास आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना सागर घोडके यांनी सांगितले की ShivSena पक्षात कार्यरत असताना त्यांनी दीर्घकाळ परिसरात जनसेवेचे काम केले आहे. दिवस रात्र नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात आले. आता प्रशासकीय पातळीवर नागरिकांच्या प्रश्नांना प्रभावी न्याय मिळवून देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रभागातील शिक्षण, रोजगार, आरोग्य, रस्ते, गटारे तसेच पाणी पुरवठा या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. या सर्व विषयावर ठोस आणि वेळेत काम करून नागरिकांना दिलासा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. सागर घोडके यांनी सांगितले की त्यांचे वडील कामगार होते आणि सिम्प्लेक्स परिसरातील बहुतांश नागरिक मजुरीवर अवलंबून आहेत. त्यामुळे या परिसरातील भागातील लोकांच्या अडचणी त्यांना जवळून माहिती आहेत. या समस्या सोडवण्यासाठी आपण नेहमीच लोकांसोबत उभे राहिले असून आता त्यावर कायमस्वरूपी उपाय करण्याची वेळ आली असल्याचे त्यांनी सांगितले.
माझ्या आयुष्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे. आज ज्या सिम्प्लेक्समध्ये मी लहानाचा मोठा झालो, मी इयत्ता श सहावीला असताना मी इकडे राहायला आलो. आज माझं वय वर्ष तीस आहे. माझं आज बालपण पूर्ण इकडे गेलेलं आहे आणि आज माझे वडील माथाडी कामगार आहेत. माझी मिसेस अश्विनी सागर घोडके आज हिचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही जात आहे. मी शिंदे गटामध्ये सक्रिय कार्यकर्ता होतो आणि मला पूर्णपणे माझ्या वरिष्ठांवर विश्वास आहे, ते मला माझ्या या कार्याची सगळी दखल घेतील. मी दोन हजार पंधरा सोळापासून जे कार्यरत करतो, समाजसेवेचा वारसा घेऊन पुढे आलो आहे आणि माझ्या वरिष्ठांनी मला नेहमी मला जो सहकार्य केलेलं आहे आणि माझा माझ्या वरिष्ठांवर पूर्ण विश्वास आहे. ते मलाही कुठलीही माझ्या कामाची पोचपावती म्हणून मला ए बी फॉर्म हा मला देतीलच. पण मी एक नौका उमेदवार असल्यामुळे, नवीन असल्यामुळे मी उद्या तीस तारखेला नाम प्रतिष्ठित व्यक्तींचे फॉर्म भरण्याची मुदत असल्यामुळे मी आज माझा अर्ज एकोणतीस तारखेला अर्ज जमा करत आहे. आणि आज माझ्या सर्व माथाडी कामगारांना, सगळ्या महिला, पुरुष वर्ग, युवा कार्यकर्त्यांना मला जो या माझ्या अर्जासाठी जे मला सहकार्य करतात, मी खरं त्यांचे आभार मानतो. आणि मी सर्व मतदारांना हेच करतो की एक आपला सिम्प्लेक्सचा मुलगा किंवा एक माथाडी कामगाराचा मुलगा मुलगी या नात्याने तुम्ही आम्हाला भरघोस मतदानाच्या स्वरूपामध्ये मदत करावी आणि मी तुमच्या सेवेसाठी अहोरात्र मी ज्या पद्धतीने मी आजपर्यंत काम करत आलो त्या पद्धतीमध्ये मी कार्य करत, फक्त मला तुमच्या सगळ्यांचे मतदाना स्वरूपी गरज आहे, ती मला तुम्ही पूर्तता करावी हेच मी विनंती करतो.
तुम्ही जिंकून आल्यावर काय करणार आहे सिम्प्लेक्स वासियांसाठी?
सिम्प्लेक्स वासियांसाठी मी जिंकून आलं सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक, आरोग्यदायी किंवा हॉस्पिटल या सर्व गोष्टीमध्ये मी प्रामुख्याने महत्त्वाचं लक्ष देणार आहे. कारण की आज प्रत्येक कुटुंबावर जी वेळ येते, आज आम्ही ज्या सिम्प्लेक्समध्ये राहतो दोन लाखापेक्षा एखादाही खर्चाचा भुर्दंड जर असेल तर आमच्या त्या सामान्य घरांना तो परवडत नाही आहे. त्यामुळे मी सार सर्वात प्रथम ह्या गोष्टीला मी सर्वांना सहकार्य करणार किंवा शासनाच्या सर्व सुविधा मी जनतेपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आणि माझ्या से जनतेला प्रत्येक अडचणीतून दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि मी एक ग्वाही देतो की बाबा मी ज्या गोष्टीसाठी हा आज अर्ज भरतोय की तुम्हाला मला शोध द्यायची गरज नाही आहे. तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही मला फोन करा. हा सागर घोडके, अश्विनी घोडके तुमच्यासाठी अहोरात्र तुमच्या दारात येऊन तुमची सेवा करेल, हे मी तुम्हाला ग्वाही देतो.